या ब्लॉगची सुरुवात ह्याच त्या जागेतून झालती. तो पहिला दिवस होता. हॅलो गाईज, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलतो डोळ्याला धावायला, पण डोळ्याला धावता धावता मी विचार केला का आपण आज एका विशिष्ट वाटेने जाऊ. तर तो म्हणजे विशिष्ट वाट म्हणजे कॅनलचा रस्ता. कॅनलचा रस्ता नक्की काय, तुम्हाला इकडचा तो खोदकाम दिसत असेल. हे संपूर्ण मोठ्या डोळ्यापासून, वडवलीपासून, सोरगावापासून तर आपल्यापर्यंत पोचलेला आहे. गावोगावी हा कॅनलचा रस्ता तुम्हाला पाहायला मिळेल. तर या कॅनलच्या रस्त्याचा नक्की फायदा काय? फायदा असा की ज्यावेळी पाण्याची कमतरता भासायला लागते त्यावेळी भास्ता डॅममधून पाण्याचा विसर्ग होतो आणि गावोगावमध्ये पाणी पोचला जातो. आता या कॅनलच्या रस्त्याला चालत आल्यानंतर आपल्याला इथे एक मोठासा तलाव पाहायला मिळाला, भरपूर मोठा. ह्यो शेतीसाठी उपयुक्त पाणी ठरतो. मोटर लावून ते पाणी खेचून घेतात. तुम्ही इकडचा रोड बघू शकता, फक्त कच्ची पायवाट आहे आणि दोन्ही साईडला आजूबाजूला तुम्हाला झाडं पाहायला मिळतील. लेफ्टला पण झाडं आहेत, राईटला पण झाडं आहेत आणि कच्ची वाट, पूर्ण संपूर्ण कच्ची वाट आहे, मातीची, लाल मातीची. पडलेली झोपडी दिसली आपल्याला, पूर्ण पडली पड पडीत आहे. बाजूला पूर्ण साईडला झाडी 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 झाडी. रात्री तर इकडे येऊच शकत नाही. आप-, अजून आपण पुढं जाऊ, कारण की पुढं आपल्यासोबत एवढ्या गमती जमतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत ना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच मी नक्की काय काय झालेलं आहे. पुढे पुढे चालू, अजून आपला गाव बऱ्याच अंतरावर आहे, जवळपास अजून दीड दोन किलोमीटर आहे. तुम्हाला एक गावातली विशिष्ट गोष्ट दाखवतो, कारण की पाण्याची कमतरता तर सगळ्यांनाच होते इथं गावामध्ये. तर इथं ना प्रत्येकाच्या शेताच्या इथे ना असे डवरे तुम्हाला खोदलेले पाहायला मिळतील. हे डवरे खोदण्याचं कारण एकच का, कारण की ना ज्यावेळी, अ, पाण्याची कमतरता भासते तर भास्ता डॅममधून त्या कॅनलच्या रस्त्याने पाण्याचा विसर्ग होतो आणि पूर्ण संपूर्ण हे डवरे जे खाली असतात काही काळाने तर ते पूर्ण भरभरून येतात. तर आत्ताच पावसाळा झाला आहे आणि जस्ट आपला हिवाळा चालू झाला आहे. जानेवारीमध्ये पाण्याची कमतरता भासायला सुरुवात होते, त्यावेळी मस्तपैकी भास्ता डॅममधून पाण्याचा विसर्ग होईल आणि पुन्हा हे सुकलेले खड्डे, तुम्हाला हे सुकल्यानंतर पण मी दाखवेलच एकदा, हे सुकलेले खड्डे पुन्हा, अ, कॅनलच्या पाण्यामुळे भरले जातात <laughs> आणि पण पुन्हा शेतकऱ्यांना त्याचा पाण्याचा फायदा होतो. आत्ता जी तुम्हाला जागा दाखवणार आहे ना ती माझ्या लाईफमध्ये खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की या ब्लॉगची सुरुवात ह्याच त्या जागेतून झालती. तो पहिला दिवस होता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला दाखवतो कुठली जागा आहे. पोचलोच आपण आता जवळपास, फक्त ही समोर या माझ्यासोबत. आणि हाच तो हाच तो जांभळाचा झाड, हाच तो माझ्या पाठीमागं तुम्ही विशाल झाड बघताय, जांभळाचं झाड. इथूनच मी माझा पहिला ब्लॉग शूट केलता आणि तो संपूर्णपणे पूर्णपणे फेल गेला. त्या फेलची व्हिडिओ पण तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल, प्लस वरती, अ, आयकॉन दिसतो तुम्हाला, तिथं पण तुम्ही बघा, तिथं पण तुम्हाला भेटेल.
आणि तुम्ही क्लिक करून ती व्हिडिओ बघा कसा माझा ब्लॉग फेल झाला, ती क्वालिटी काय होती, तो बोलणं कसा होता आणि आताचा बोलणं तरी चांगला आहे की ते पण कमेंटमध्ये सांगा. तर हीच ती जागा. इथून पूर्ण काकाच्या बागेत आंब्याची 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 झाडं एवढी आहेत ना, अडीचशे तीनशे आंब्याची झाडं आहेत. इथे कोणी पण येतो आणि घेऊन जातो, इथे कोणाला पडलेलं नाही असा विषय आहे. आणि इकडं घर ब-, पूर्णपणे बंद आहे. आणि तो तिथे जो काय बोलतात वडाचं झाड आहे ना, त्याच्यावर मोठासा साप आहे. तर आसपास जवळ कोणी जात नाही, बाकी आंब्यांवर वगैरे जातो. आणि रात्रीच्या अंधारात इकडे तर कोणाची हिंमत यायची झाली नाही. आणि समोरून तुम्हाला एकदा दाखवलेलं मी व्हिडिओमधून का समोरच्या साईडून जो लाल गेट आहे तिथे रॉट व्हीलर आहे. तर ही पूर्ण कंपाऊंड त्याच इथे आहे आणि पूर्ण रॉट व्हीलर आणि मोठे मोठे कुत्रे आहेत, तर त्याच्यामध्ये पण आतमध्ये कोणी एंटर करत नाही. तर आपण कॅनलच्या रस्त्याने हेच तुम्हाला दाखवत होतो. इकडचं सौंदर्य बघा छान. बोरीच्या झाडातून काट्याकोट्यातून इकडे यायला लागतो, कारण की इकडे झाडे जास्त आहे, कॅनलच्या रस्त्याला झाडी जास्त आहे आणि खूप छान वातावरण आहे. गावाचं वातावरण तुम्हाला माहीतच असेल, तुम्हाला पाहायला मिळतो की नाही तुमच्या इथे माहिती नाही. मला बघणारी कदाचित सगळी लोकं गावातलीच असतील असं मला वाटतं. तर तुम्हाला हा अनुभव असेलच की पायवाटा, कच्चा रस्ता, शांतता, पक्ष्यांची किलबिलाट, किती छान. ही बोरांची झाडं जी आहेत ना संपूर्ण गजगजून भरतात. आता याला फ्लावरिंग तर आलेलं आहे, पण लगेच बोरं येणार नाही, वेळ लागतो त्यांना. मार्चपर्यंत पूर्ण सगळे. अरे इथे बोरं आल्यात, ते बघ हिरवे हिरवे तुम्हाला दिसतील. त्यामुळे तुम्हाला थोडं झूम करतो, एक मिनटं एक मिनटं. दिसले तुम्हाला बोरं आल्यात यार? यावेळेस वाटतं लवकर बोरं पिकतात असं वाटतं मला, कारण की पूर्ण क्लायमेटच चेंज करून जातो. पाऊस कधी पण पडतो, ऊन कधी पण पडतो, सावली कधी पण पडते, सगळं विचित्र झालं सगळं कारभार. हे बघा ना, सगळीकडे आजूबाजूला बोरीची बोरीची झाडं आणि बाजूला शेती. तिकडं आपली विहीर पाहायला मिळेल थोड्याशाच अंतरावर, ज्या विहिरीवर आपण कपडे धुतो त्याच्या पण व्हिडिओ भरपूर साऱ्या मी तुम्हाला टाकलेल्या आहेत. हे दोन्ही व्हिडिओ इन डिस्क्रिप्शनला टाकतो. एक माझा ब्लॉग फेल झाला ती जी पहिली व्हिडिओ मी अपलोड केली ती, आणि दुसरी विहिरीवरची. तर प्लीज व्हिडिओ बघा, तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. Thank you for watching.